दोन दिवसाखाली महाराष्ट्र राज्यात मुंबईमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी अश्वजीत गायकवाड हे एम एस आर डीसी एम एस आर डी सी चे एम डी चे चिरंजीव पण आहेत अध्यक्ष महोदय यांनी एका महिलेवर अत्याचार केला हे अश्वजित गायकवाड ला काल बेल मिळाली जेव्हा आपण संधी द्याल तेव्हा त्या विचारू शकता अध्यक्ष कधी उठून काही विचारू शकतो का अध्यक्ष रेकॉर्ड वरून काढून टाका पहिला आणि अध्यक्ष महोदय इथे तिन्ही दिग्गज मंत्री असल्या कारण एक दुसरा एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी मांडत आहे दोन दिवसाखाली महाराष्ट्र राज्यात मुंबईमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी अश्वजीत गायकवाड हे एम एस आर डी सी एम एस आर डी सीचे एम डीचे चिरंजीव पण आहेत पण बन मला मला विरुद्ध मला माझा औचित्य एवढा मोठा नव्हता आणि एवढं काय अध्यक्ष महोदय ह्यांनी एका महिलेवर अत्याचार केला आणि त्या महिलेवर गाडी त्या ठिकाणी गाडी फरफटत नेलं आणि गाडीने तिला फरफटत नेलं त्यामुळे त्या महिलेच्या एस आय टी मध्ये दादा त्या त्या महिले एस आय टी मध्ये तिची स्टेटमेंट घेण्यात आली नाही तीनशे सात अटेम्प्ट टू मर्डर तिच्यावर तिने ती कंप्लेंट केलेली पण तो त्याची पण नोंद झाली नाही आणि त्या कारणामुळे अश्वजित गायकवाडला काल बेल मिळाली तीनशे सात अटेम्प्ट टू मर्डर दादा या राज्यामध्ये महिलेला फरफटेत नेलं गाडी तिच्यावर मुद्दामून नेण्यात घेण्यात आली आणि फडफटत नेलं आणि अजूनही तिच्यावर अटेम्प्ट टू मर्डर नाही काल या व्यक्तीला तिला बेल त्याला बेलवर सोडण्यात आलं कृपया करून महिलांवर जर आपल्या राज्यात असा अत्याचार होत असेल आपल्या पुरोगामी राज्यावर आणि असं जर तिची स्टेटमेंट पण एस मध्ये घेण्यात येत नसेल तर शासनाने याच्यात दखल एवढं काय शासनाने हा दखल घ्यावी आणि ताबडतोब पुन्हा एकदा रिइन्व्हेस्ट आता औचित्याचे मुद्दे सुरू आहेत अध्यक्ष महोदय अशा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन कधी विचारता येत नाही मग आम्हाला इथे अध्यक्ष महोदय हे रेकॉर्ड वरून काढून टाका अध्यक्ष महोदय जेव्हा आपण संधी द्याल तेव्हा त्या ते विचारू शकता अध्यक्ष कधी उठून काही विचारू शकतो का अध्यक्ष महोदय रेकॉर्ड वरून काढून टाका पहिला बरोबर ना अध्यक्ष मोदय एक मिनटं मी सांगतो आपण बसून घ्या आपण बसून घ्या सातपुते साहेब बसून घ्या त्यांना त्यांचा औचित्याचा मुद्दा चालू आहे औचित्याचाच मुद्दा रेकॉर्ड वर येईल बाकी रेकॉर्ड वर येणार नाही औचित्याचा मुद्दा येईल औचित्याच्या मुद्द्यावर बोला आपण तही आपण औचित्याच्या मुद्द्यावर बोला मुद्दा सन्मान्य सदस्य सुनील टिंगरे शेवटचा मुद्दा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका